देवा देता है तो छप्पर फाडके देता है, भुजबळांकडून फडणवीसांचं कौतुक. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त नायगाव येथे आयोजित कार्यक्रमात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कार्याचं कौतुक केले. दोन महिन्यांपूर्वी हृदयाच्या शस्त्रक्रियेतून बरे झाल्यानंतर भुजबळ यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. नायगाव येथील सावित्रीबाई फुले स्मारकाच्या कामांचा आढावा घेताना भुजबळ यांनी पंचवीस तीस वर्षांपूर्वी फुलेवाड्याच्या कामासाठी पंचवीस तीस लाख रुपये मिळवण्यात आलेल्या अडचणींची आठवण करून दिली. भुजबळ यांनी म्हटले की त्या तुलनेने आता नायगाव येथे एकशे पन्नास कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन होत आहे. देवा देता है तो छप्पर फाड के देता है असं म्हणत भुजबळ यांनी राज्य सरकारच्या उदार आर्थिक पाठिंब्याबद्दल देवेंद्र फडणवीसांचे आभार मानले. यावेळी भुजबळ यांनी नायगावचे नाव क्रांतीज्योती सावित्रीनगर असे करण्याची मागणी केली. तसेच पुणे येथील फुलेवाड्याच्या या कामाला गती देण्याची आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अकरा एप्रिल दोन हजार सत्तावीस रोजीच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त पंतप्रधानांच्या घोषणेनुसार राज्य सरकारने विशेष प्रयत्न करण्याची विनंती केली.
उद्देश असा की त्यावेळेला पंचवीस तीस लाख रुपयाला सुद्धा आम्हाला अडचण येत होती, पण आता काय, दीडशे कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं. देवा देता है तो छप्पर फाड के देता है.
Bureau report, S B N Marathi.